नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तीन हजार रुपये या ठिकाणी वाढ करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाकाठी आता पंधरा हजार रुपये सन्मान निधी या ठिकाणी दिलं जाणार आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यांचं राज्यस्तरीय या ठिकाणी कार्यक्रम जे आहेत जाहीर झालेला होता. त्या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबांच्या खात्यात पी एम किसान सन्मान निधीचे बावीस हजार कोटी रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहेत. राज्यातील शेतकरी कुटुंबांना पी एम किसान सन्मान निधीचे एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर बघितलं तर केंद्र सरकार, राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अडचणींच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनानेही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये या ठिकाणी मदत देऊन लवकरच ते अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढवण्यात येणार असल्याची माहिती घोषणा जे आहे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर राज्य बिहार येथे पंतप्रधान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसशे हप्त्यांचे वितरण झाले आहेत. आणि या कार्यक्रमाअंतर्गत जे आहे देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील कैलासवासी वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमाअंतर्गत ते बोलत होते. त्यामध्ये कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्र रस्तोगी, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मुख्यमंत्री त्यावेळी म्हणाले की पी एम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणींच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयांची आणखी भर टाकणार असून आता राज्याद्वारे नऊ हजार रुपये जे आहे शेतकऱ्यांना दिलं जाईल आणि केंद्र सरकारचे सहा हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर अनेक जे मोठी घोषणा आहेत त्या आज राज्य सरकारमार्फत करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी जलयुक्त शिवार योजना आणलेली आहे. त्यातून मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामे झालेली आहेत. केंद्र शासनाकडून बळीराजा संजीवनी योजना सुद्धा या ठिकाणी मंजूर घेत करून घेतली आहे आणि या योजनेतून विदर्भातील एकोणनव्वद सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात आले. त्याचबरोबर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या पहिल्या टप्प्यातील अंमलबजावणी करण्यात आली असून दुसऱ्या टप्प्यात मराठवाडा व विदर्भातील उर्वरित भागात या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत कृषी अवजारे, शेततळी आदी अनुदानाची पद्धती लक्षात न ठेवता गावातील सर्व शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ देण्यात येणार आहेत. सहा हजार कोटी रुपयांच्या खर्चातून या योजनेअंतर्गत आतापर्यंत कामे झाली असून येत्या काही काळात ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांकडून वीज बिल न घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. मागेल त्याला सौर पंप योजना या ठिकाणी सुरू असून मागील एक वर्षात एक लाख शेतकऱ्यांना या अंतर्गत सौर पंप देण्यात आले आहेत. सौर पंप घेणाऱ्या शेतकऱ्यांना पुढील पंचवीस वर्षात वीज बिलांची चिंता नसणार आहे, असे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. गेल्या अडीच वर्षात एकशे पन्नास पेक्षा जास्त सिंचन योजना या ठिकाणी फेर प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे, असं या ठिकाणी जे आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज जे आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसशे हप्त्यांसाठी बावीस हजार कोटी रुपये या ठिकाणी देशातील शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यामध्ये थेट वितरित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकरी कुटुंबांच्या खात्यामध्ये एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये थेट वितरित झाले आहेत. मागील सहा वर्षात पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील तीन पॉईंट सात कोटी शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात या ठिकाणी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना या योजनेअंतर्गत आतापर्यंत अठरा हप्त्यामध्ये तेहतीस हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा या ठिकाणी जे आहेत लाभ भेटलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी होती, ज्या अंतर्गत आता पुढील पाच वर्ष राज्यातील शेतकऱ्यांना वीज बिल द्यावं लागणार नाही. त्याचबरोबर मागेल त्याला सौर पंप या ठिकाणी दिलं जाणार आहे, म्हणजे तुम्हाला सौर पंपांचं जे पॅनल पॅनल आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपयांची वाढ करून आता प्रति हप्ता तीन हजार रुपये या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशा मोठ्या घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.